शिवजयंती निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्या आता 20 तारीख आहे. सुरेश धस हे नवीन काही बॉम्ब गोळा टाकणार आहे. आता धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये सेटलमेंट झालं. मग आता सुरेश धस करणार काय हा प्रश्न. काल सुरेश धस यांनी सांगितलं की मी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना धनंजय मुंडे आणि माझ्या भेटीची बातमी ज्या पद्धतीने लीक करण्यात आली आणि ते षडयंत्र माझ्या विरुद्ध कुणी रचलेलं आहे त्याविषयी मी मुख्यमंत्र्यांना नाव सांगणार आहे. मग ते नाव पंकजा मुंडे हे असू शकतं का, ज्या शिवगामी म्हणून त्यांनी स्वतःचा उल्लेख केला होता आष्टीच्या कार्यक्रमामध्ये आणि सुरेश धस यांनी देवेंद्र बाहुबली असा उल्लेख केला होता. आता नेमकं काय ऐकावं लागणार आहे maharashtra. आता सुरेश धस बॉम्ब गोळा टाकणार म्हणजे राजकीय दृष्ट्या टाकणारे भारतीय जनता पार्टीतल्या त्यांच्या अंतर्गत राजकारणाविषयीचा की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड याच्या संबंधी काही गुन्हेगारीचे नवीन काही पुरावे त्यांना मिळालेले आहेत का, हे आपल्याला उद्या बघायचं. तत्पूर्वी आपण चर्चा करणार आहे की सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं गांभीर्य लक्षात घेऊन विधानसभेमध्ये जे म्हटलं होतं त्याला अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला होता. काल सुप्रिया सुळे ज्या वेळेला मस्साजोगला आल्या त्यावेळेला ग्रामस्थांनी आणि स्वतः धनंजय देशमुख यांनी पोलिसांच्या कारनाम्यांवर प्रकाश टाकलेला आहे. 72 दिवसांनी एक आरोप केलेला आहे की एका महिलेबरोबर संतोष देशमुख यांचे कसे अनैतिक संबंध होते हे सिद्ध करायचं आणि त्यातूनच ही मारहाण झालेली आहे असं सांगायचं, असा कट रचला होता, असा थेट पोलिसांवर आरोप झालेला. आणि हाच आरोप सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये देखील केलेला होता आहे. तो पटलावर आहे, तो पटलावरून काढून टाकलेला नाहीये. मग आता गृहमंत्री पद मुख्यमंत्र्यांकडे आहे. पोलिसांना ज्या पद्धतीने ट्रीट केलं जात आहे, म्हणजे sit मध्ये जे पहिल्या अधिकारी कर्मचारी नेमले होते ते वाल्मिक कराडचे मित्र होते, cid मध्ये तेच झालेलं आहे. आणि आता हा जो आरोप पुन्हा चर्चेत आलेला आहे त्या आरोपाचं काय? म्हणजे एकूण आता खऱ्या अर्थाने पाळमुळं खणून काढायला निघालेल्या devendrafadanvis यांच्या गृह खात्यासमोर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलेला आहे. आता राजकारण किती होत आहे, सुप्रिया सुळे काय करणार आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना देखील आता येणार आहे मैदानामध्ये. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सदस्य असलेले सुरेश धस हे ज्या पद्धतीने आक्रमक झाले होते, परंतु तो त्यांचा सगळा इरादा जो होता त्याच्यामागे त्यांना कुठली तरी डील करायची होती आणि ती बातमी प्रकाशित झाली आणि ते सगळं थांबलं गेलं असं समजलं जातं. आता सुरेश धस ते मान्य करायला तयार नाही, हा भाग वेगळा. परंतु आता विरोधक म्हणजे राज्यामध्ये विरोधी पक्ष आहे की नाही इतकी शंका यावी, आणि तो आता शंका काय ती वस्तुस्थितीच आहे. म्हणजे संख्येने जर विचार केला तर ती वस्तुस्थिती अगदी नगण्य आहे. म्हणजे विरोधी पक्ष नेता हा सुद्धा ठरवता येऊ शकत नाही, इतकं कमी संख्याबळ आहे. आता हे कमी संख्याबळ जरी असलं तरी एक आमदार सुद्धा घाम फोडू शकतो जर त्याने ठरवलं तर. मग सत्ताधारी पक्षाचा आमदार ते करायला निघालेला आहे, मग आता विरोधी पक्षाने काय करायचं? मग ते फक्त प्रसार माध्यमांसमोर आरोप चालू होते. आता सुप्रिया सुळे, संजय राऊत हे सगळे आता मैदानात उतरत आहेत. हे सगळं होत असताना गृह खातं नेमकं करतंय काय असा प्रश्न वारंवार विचारावा लागणार आहे. स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis हे राजधर्म पाळताना दिसत आहेत. तपास योग्य दिशेने चालू आहे, परंतु शंकांचं समाधान ते करू शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये ज्या अधिकाऱ्यांवर आरोप झालेला आहे त्या अधिकाऱ्यांना फक्त काय की बदली किंवा निलंबित केलं गेलेलं आहे, तर त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, त्यांना सह आरोपी केलं पाहिजे अशी मागणी होतीये. त्याच्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक मिळून पोलीस खात्याचं कशा पद्धतीने पोस्टमार्टम करू शकतात या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, 8 डिसेंबर 2024 रोजी म्हणजे 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारामध्ये संजय सोनवणेला त्या सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली म्हणून संतोष देशमुख धावून गेले होते.
ती घटना झाली. त्याच्यानंतर 2 दिवसांनी उडपी हॉटेलमध्ये राजेश पाटील आणि सुदर्शन घुले हे गप्पा मारत होते. योगायोगाने धनंजय देशमुख तिथं पोहोचलेले होते. मग त्यांच्यामध्ये थोडंसं जुजबी औपचारिक बोलणं झालं की आता ते प्रकरण मिटलेलं आहे वगैरे असं त्यांचं बोलणं झालं. त्याच्यानंतर एक व्हिडिओ प्रकाशित झाला, तो सगळ्यांना धक्का देणारा होता. 29/11चा तो व्हिडिओ, म्हणजे आधी 8 डिसेंबरचा व्हिडिओ प्रसारित झाला, नंतर दुसरा जो सापडला गेला 29/11चा व्हिडिओ, तो फार महत्वाचा. विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये राजेश पाटील हा PSI आणि बाकीचे सगळे वाल्मिक कराड सहित बाकीचे सगळे गुन्हेगार हे तिथं होते. आता हाच राजेश पाटील संतोष देशमुख यांचं शव हा कळमकडं घेऊन निघाला होता. म्हणजे संतोष देशमुख हे मृत झालेले आहेत हे देखील पोलिसांनी, म्हणजे त्यांना नीट माहिती नव्हती त्याची. प्रशांत महाजन जो पोलीस निरीक्षक आणि हा राजेश पाटील, नंतर काय अजून महिला पोलीस, तिथले अजून काही स्थानिक पोलीस, पुरुष पोलीस, हे सगळेजण ते संतोष देशमुख यांना घेऊन कळमकडं का चालले होते? कारण की त्यांना असं वाटलं होतं की आपण एक कट रचायचा आहे, जसं आपल्याला वाल्मिक कराडने जसं सांगितलेलं आहे की ही हत्या अनैतिक संबंधातून झालेली आहे किंवा मृत होईपर्यंत मरुस्तोर मारहाण करण्यात आलेली आहे, असं तुम्ही दाखवा काहीतरी. परंतु एका जागरूक गावकऱ्याने ही गाडी कळमकडं का चाललेली आहे त्यासाठी त्याचा पाठपुरावा केला. आता काल ABP माझा या वृत्तवाहिनीने सगळा तो अहवाल सादर केलेला आहे. त्या व्यक्तीची मुलाखत देखील दाखवलेली आहे की देशमुख यांचं अपहरण झालेलं आहे आणि ते जर सापडलेले आहेत तर ही सायरन वाजून घाईघाईत निघालेली गाडी ही केजकडं न जाता कळमकडं कशी निघालेली आहे याची शंका त्याला आली आणि मग त्यांनी अक्षरशः पाठपुरावा केला आणि मग पोलिसांनी यू टर्न घेतला आणि पुन्हा केजकडे वळाले. संतोष देशमुख यांच्यावर उपचार करायचे होते तर कळंबच्या रुग्णालयात जायची काय गरज होती? केजला देखील रुग्णालय आहे, तिथं ते उपचार केले जाऊ शकतात. मग असं बोललं जात आहे किंवा असं प्रकाशित झालेलं आहे की ज्या वेळेला पोलिसांच्या लक्षात आले की गावकरी आपला पाठलाग करत आहेत, म्हणून ते माघारी फिरले, किंवा संतोष देशमुख हे मृत झालेले आहेत हे पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर मग ते केसकडे वळाले. हे असं त्याचे तपासाअंती नेमकं काय ते सिद्ध होईल, परंतु हे झालेलं, हे घडलेलं आहे. आता प्रशांत महाजन नावाचे जे काही खास पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याविषयी काही नव्याने काही सांगण्याची गरज नाही. म्हणजे स्वतः devendrafadanvis विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhavthackeray यांच्याकडे एक पत्र दिलं होतं. ते आता जालन्याला भाजपच्या एका कार्यकर्त्याला बेदम मारहाण झाली होती आणि ती प्रशांत महाजननी केलेली आहे, तेव्हा त्याला निलंबित करा अशी मागणी त्यांनी केली होती. त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी वारंवार बापू आंधळे प्रकरण असेल, बाकीचे काही महादेव मुंडे प्रकरण असेल, प्रशांत महाजनचं नाव घेतलेलं आहे. आणि हाच प्रशांत महाजन हा अधिकारी या सगळ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणी, खंडणी प्रकरणी काय करत होता? म्हणजे आता कुणी म्हटले की जसं त्याला धनंजय देशमुखांचा फोन आला त्याच्यानंतर ते ताबडतोब गाडी घेऊन त्या दिशेने निघाले असं म्हटलं जात होतं. त्या दिशेने निघाले म्हणजे त्यांना दिशा माहिती होती आणि हे सगळं घटना घडतीये आणि त्याच्यामध्ये असा काही दुर्दैवी प्रकार झालेला आहे वगैरे याची त्यांना कल्पना असणार आहे अशी शंका व्यक्त केली जाते. राजेश पाटील तर आहेच आहे. म्हणजे आता जर सुरेश धस यांच्या भाषेमध्ये जर सांगायचं की तृप्ती देसाई म्हणतात त्याप्रमाणे केवळ 25-26 नाही तर 200 पोलीस अधिकारी कर्मचारी बीड जिल्ह्यातले हे आकानी आपल्या दावणीला बांधलेले आहेत. मग हे जे पोलीस खातं आहे हे कोणाकडे येत आहे? मग ते गृहमंत्र्यांकडे येतं. गृहमंत्री कोण आहेत? devendrafadanvis आहेत. मग सुरेश धस यांचं जे काही धाडस होत आहे आणि devendrafadanvis यांना हे त्यांना सांगत आहे की तुमचा प्रत्येक प्रश्न धसाच लावू, मग असं सगळं असताना हे राजेश पाटील, पोलीस प्रकाश महाजन हे सह आरोपी ठरू शकत नाहीत का? म्हणजे सुरेश धस यांनी खंडणीच्या बाबतीत ते काय जे काय आरोप केलेले आहेत बंगल्यावरचे ते तर आहेच आहे, त्याच्या संबंधी जसा खुलासा केला जात नाही तसं हे अनैतिक संबंधामध्ये आणलं जात आहे, हे आणण्याचा कट होता. आणि पहिले 8 दिवस जे काही तपास झालेला आहे, जसं त्या वैभवी देशमुख या कन्येने सांगितलं सुप्रिया सुळे यांना काल की काय काय नेमकं झालेलं आहे आम्हाला काही सांगण्यात आलेलं नाही. धनंजय देशमुख यांनी तर सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने हे झालेलं आहे सगळं, पहिल्या 8 दिवसामध्ये काय झालेलं आहे, यांनी काय केलेलं आहे हे अजून काही स्पष्ट व्हायला तयार नाही.
आता हे कुटुंब ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांना भेटलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की SIT मधले हे जे अधिकारी आहेत ते वाल्मिक कराडच्याच ओळखीचे, ते बदला, ते बदलण्यात आले. CIDचंही तेच झालं होतं. मग असं सगळं होत असताना मग ज्या वेळेला त्याच्यावर बोललं जातं, आक्रोश केला जातो, मग कारवाई करायची, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं धोरण काय सांगताय नेमकं? हा हलगर्जीपणा नाही का? आणि त्याची चर्चा होणार नाही का? तसा आरोप होणार नाही का? आपली प्रतिमा सुधारवण्याच्या नादामध्ये किंवा मराठा नेतृत्व हे सुरेश धस हे चांगल्या प्रकारे करत आहेत आणि मग कुठलाही जात पात न बाळगता शासन कसं आपलं कर्तव्य बजावत आहे आणि त्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री हे किती सरळ आहेत हे दाखवण्याच्या नादामध्ये आपल्याच खात्यामध्ये जे काही आग लागलेली आहे, जे नाकारते पोलीस आहेत, म्हणजे अविनाश बारगळ यांची बदली झाली केली, नवनीत कामत आले, परंतु काय नेमका बदल झालेला आहे तर तो बदल काहीच झालेला नाही असं गावकऱ्यांना वाटतंय. म्हणजे धनंजय देशमुख जरी म्हणत असले की तपास चांगल्या दिशेने चालू आहे, परंतु एक एक जे नवीन ते त्यांना कळतंय, ते बाहेर येत आहे, त्यावरून काय म्हणता येईल की असं काहीच चालू नाहीये. आणि म्हणून तो असंतोष अजून उफाळून येतोय. आता त्याच्यामध्ये काय राजकारण होईल वगैरे असं म्हणण्याचा आता काही सरकारला अधिकार नाहीये. आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आता तो अधिकार राहिलेला नाही. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध विरोधक जेवढे आक्रमक होतील आणि सुरेश धस हे म्हणतात त्याप्रमाणे जर त्यांनी म्हणजे त्यांनी तलवार जर म्यान केलेली नसेल खऱ्या अर्थाने तर अनेक गोष्टी पुढे येऊ शकतात. आणि लोकांना हे आता बघायचं आहे की पारदर्शी तपास होतोय का. जितेंद्र आव्हाड यांनी आरोप असा केलाय की वाल्मिक कराड मस्त ती सगळं जे टोळकं आहे ते कारागृहामध्ये मस्त सगळं एन्जॉय करतोय, त्यांना कसलीही चिंता नाहीये असा आरोप ते करतात आहे. नेमकं काय चालू आहे गृह खात्यामध्ये आणि लोकांना का आरोप करावा लागतोय आणि राजकारणी सगळे मिळून आपला राजधर्म पाळणार काय, हाच खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.